एकनाथ शिंदेचं सरकार होतं त्यावेळेस तुम्हाला ज्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत होता तसं आता मिळत नाही, असा काही फरक जाणवतो?
तुम्ही नाव घेतलं ते विषय काढला म्हणून सांगतो, मला इतक्या लवकर सांगायचं पण नव्हतं. त्यावेळेस काय झालं की ज्यावेळेस हैदराबादचं गॅझेटियर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं लागू करायचं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायची आणि मराठा आणि कुणबी एक याचा जी आर काढायचा, कायदा पारित करायचा. त्यासाठी गिरीश महाजन त्यावेळेस म्हणले होते की कुठलाही कायदा पारित करायचा असला किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे मराठा आणि कुणबी एक हे करायचं असलं आधार लागतो. आता त्यांच्याकडे अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समितीनं दिला आहे, म्हणजेच आता ते कायदा पार करू शक पायदा कायदा पारित करू शकते. व्यासपीठावरून सांगितलं होतं, त्यांना अडवत नाही. कुठलंच काम करायला मी शिंदे साहेबाला अडवत नाही, मी कधी आडवा येत नाही. त्यांना विचारा, मी जर आडवा येत असलो त्यांना विचारा. आता कोणता माणूस सांगेल? त्यांना विचारलं तुम्हाला फडणवीस आडवा येतो का? कोणचा सांगेल? कोणीच नाही सांगणार, कसं सांगेल? पण आता त्याची परिस्थिती आम्हाला त्यावेळेस वाटायचं नसन येत आडवा, पण आता वाटायला आज सात महिने उलटून गेले सत्ता येऊन. हे शिंदे साहेबाला काम करू देत नव्हता, कारण आता तुझ्या हातात आहे. तू जर त्यांना आडवा पडत नव्हता म्हणल्यावर आता तर मालक तू ये. साधं सोपं आहे आता एकदम गणित. ठीक आहे, आम्ही त्यावेळेस पटून बी घेतलं असेल की शिंदे साहेबच देत नाहीत बुवा, आम्ही म्हणत होतो तू देऊ देत नाही, ते ते माहिती मी आडवा पडत नाही, विचारा त्यांना. आता तर ठीक आहे, आता तर तुम्हीच आहे, आता कसं काय मागण्या सात महिने झाले तर मंजूर आहे ना आमच्या, कसं काय अंमलबजावणी होत नाही? याचा अर्थ त्यावेळेस फडणवीसच खोड्या घालत होते आणि आता हे तेच घालतंय.
दादा, भाजप नेहमी सांगतोय त्यांचं डी एन ए ओबीसीचा आहे, अनेक नेते म्हणतात, मग मराठा समाजाच्या मागण्या आहेत, न्याय देऊ शकतील का ते मराठा?
काय व्हायला लागलंय साहेब बरं का, फडणवीस तसं म्हणून म्हणून त्यांचा खास जो मराठा वर्ग आहे पक्षाचा तो लांब घालायला लागला. माझं ओबीसीचं रक्त आहे, माझं ओबीसीचं रक्त आहे असं म्हणता येते. त्याचं एकतर रक्त कशाचं याचाच मेळ लागा नाही. घडीत म्हणतं मा हिंदूचं रक्त आहे, घडीत म्हणतं ओबीसीचं आहे, तर उद्या कशाचं आहे म्हणतं कोणाला माहीत. ही ही वेगळेपणा लोकांच्या लक्षात यायला लागला आहे. हे हे खरं खरं आहे, आमचा काय फडणवीस शत्रू नाही, पण ते आमच्या लेकरांचं वाटोळं करायला लागलेत म्हणून नाविलाजाने आम्हाला त्यांच्या विरोधात जावं लागतं. त्यांनी दिलं तर आम्हाला विरोधात जायची गरज काय? काहीच गरज नाही. तो माणूस इतका द्वेष आहे ना मराठ्याचा, एवढा मोठा मराठ्याचा ताकदवर वर्ग त्यांच्या पाठीमागं होता. हे असलं भंकस बोलू बोलू मग आईचं रक्त आहे आणि मग आतीचं रक्त आहे करून करून अख्खा मराठा लांब घातला आणि त्याचे परिणाम त्यांच्या पक्षातल्या आमदाराला उमेदवाराला भोगायची वेळ आली. हे सत्य आहे, कुणीही नाकारू शकत नाही. पक्षासाठी सत्तेसाठी माणूस नाही म्हणत असतो, पण अंधारातून त्याच्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री पंच्याण्णव टक्के मला बोलत येत काय लफडेन काय फजिती चालली मग पंच्याण्णव टक्के, थोडे तिडके नाही. आणि हे पटत नसतंय, परंतु यांच्या असल्या वागण्यामुळं मराठा समाज यांच्यापासून दूर जायला लागला. का तर फक्त यांच्यात ठासून मराठ्यांचा द्वेष भरला आहे. त्यांना वटणे राहायला मी खंबीर आहे, कारण माझ्या समाजाला माहिती मला काही लागत नाही.